हॅलो, मी वर्षा. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप मनापासून सा स्वागत आहे. तर आज आहे संक्रांत, तर तुम्हाला सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि सियाराकडून पण आमच्या Siara बघा कशी ब्लॅक ड्रेस घातला होता तिला सकाळी आवरून. सो इथं मस्त अशी पूजा वगैरे सगळी झाली होती. वंसा पण पूजला होता छान असा. कशी वाटते तुम्हाला पूजा नक्की सांगा. आणि आज एकादशी असल्यामुळे नैवेद्य आज काही नव्हता. आज एकादशीच्या दिवशी संक्रांत आली आहे. सो तिळगुळचाच नैवेद्य होता आणि म्हणून तिळगुळची वडी ठेवली होती. तिळाची आणि गुळाची वडी आणि तिळगुळ ठेवले होते. <clears throat> आणि घरी खायला तिळगुळच्या पोळ्या बनवल्या होत्या. बघा इथं दाखवण्यासाठी मी प्लेटमध्ये सजवलं होतं. आणि तुपाबरोबर खूप ह्या तिळगुळाच्या पोळ्या खूप छान लागतात. तुम्ही एकदा ट्राय करा. हां, छान लागतात.
कुठे गेल्या ती? आहे ती वाजता हा, गोड गोड.
आली आली आली.
हे जरा बाळ. तिळगुळ घे, गोड गोड.
हे घे.
हे जरा बारक्या.
तिळगुळ घ्या, दादाकडे घे.
घे की.
Siara.
दे. तुझी दे.
हे घे.
चालते चालतेच तरी.
हे जर बारक्या.
ए बोल्या, आता कशाला दिली सगळं?
इकडे इकडे बाहेर इकडे. हा जर. असं घे, ते घे. तिळगुळ घे तुला. हा, तोंडात टाक.
Siara. हे घे. ते घेऊन या गोड तिळगुळ घ्या गोड.
हे जरा बारक्या तुला तिळगुळ घे, गोड गोड.
सियाराला मी
हे धर.
ए पाया नको पडू.
हे घे. तिळगुळ गोड.
हे धर. तू तू दे दीदीला दे.
दीदीला दे, दीदीला दे,
तिळगुळ घे, दीदीला दे. एक एक देत्या, एक एक देत्या खायला.
पडाले ते.
त्या दीदीला दे, सगळ्यांना एक एक दे.
त्या दीदीला दे, सगळ्यांना दे. गोड गोड बोल म्हण, गोड गोड बोला म्हणा.
ओ मला दोन
सांग की दीदीला
दादाला दे ते,
चार.
गोड गोड बोल म्हण.
दादाला दे,
सांग की दीदी गोड गोड बोला म्हणा.
दादा दे.
नुसतं द्यायचं नाही, सांगायचं असते गोड गोड बोला म्हणा.
त्या दादाला दे.
हा, गोड गोड बोल. पुढच्या वर्षी येतं म्हणा तुमच्या संग वाटायला. हा, गोड गोड बोला म्हणा.
बाबा मी माझं घ्या की.
थांबा की कधी.
काय मग तिळगुळ तिळगुळ म्हणा, गोड गोड बोला.
नाही.
नाही म्हणत
नाही.
ती Siara तर तुम्हाला म्हणेना झाल्या. तिळगुळ घ्या गोड गोड बोला. हे ना पिल्लू म्हण की तिळगुळ घ्या गोड गोड बोला. त्यावेळेस केस केस झाले तुमचे. सकाळी तिला ब्लॅक फ्रॉक घातला होता आणि आता संध्याकाळी हा घातला पिंक. सो कॉलनीतली ही छोटी मुलं तिला आलेली तिळगुळ द्यायला दरवर्षीच येतात आलेली. मागच्या वेळेला तिला एवढं कळत नव्हतं, ह्या वेळेला जरा दिलं तिने एक एक सगळ्यांना.
तर आणखी एकदा मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुमची संक्रांत खूप छान जावो आणि तिळगुळ घ्या गोड बोला. तर आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, माझे व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की सांगा.
दादा.
व्हिडिओला सपोर्ट करा, हाईपचं बटन दाबत जावा, लाईकचं बटन दाबत जावा. म्हणजे हाईपचं बटन दाबल्यामुळे व्हिडिओ जास्त जणांपर्यंत पोहोचतात. आणि माझ्या सिंपल घरगुती जे घरी आपण जेवण बनवतो ते रेसिपी कसे वाटतात ते पण मला कमेंट करून सांगा आणि कसे व्हिडिओ बघायला आवडतील ते पण सांगा. तर आजचा हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय, धन्यवाद. बाय म्हणा, Bye म्हणा,
Done. Bye.
Bye. <laughs>